दहिवेल कोडाईबारी घाटात काल 5 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता धुळे सुरत जाणारी बस MH 20 BL 4049 अपघातग्रस्त झाली. ड्रायव्हरचा ताबा सुटल्याने बस महामार्गाच्या कडेला कोसळली. या अपघातात 45 प्रवासी गंभीर जखमी झालेत. कोडाईबारी गावातील नागरिकांनी मदत करून जखमींना सध्या रुग्णालयात दाखल केले. दहिवेल कोडाईबारी घाटात काल सायंकाळी 6 वाजता धुळे सुरत जाणारी बस MH 20 BL 4049 अपघातग्रस्त झाली. ड्रायव्हरचा ताबा सुटल्याने बस महामार्गाच्या कडेला कोसळली. या अपघातात 45 प्रवासी गंभीर जखमी झालेत. कोडाईबारी गावातील नागरिकांनी तात्काळ मदत केली आणि जखमींना रुग्णालयात दाखल केले. साक्री परिवहन महामंडळाच्या बस स्थानकाची मदत उशिरा पोहोचल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. या घटनेने ड्रायव्हर ल्याकत याशीन शेख आणि वाहक संभाजी दंगल वाघ हे देखील जखमी झाले आहेत.
काल दहिवेल कोंडाईबारी येथे एसटीचा मोठा अपघात झालेला आहे. या एसटीमध्ये एकूण प्रवासी 45 असे आहेत असे सांगण्यात येत आहे. यावेळेस ड्रायव्हर देखील प्रचंड जखमी आहे, कंडक्टर देखील जखमी आहेत. दहिवेल कोंडाईबारी येथे ड्रायव्हरचा ताबा सुटल्यामुळे हा अपघात झाला असं सांगण्यात येत आहे. ही बस सायंकाळी धुळ्याहून निघाली होती. दहिवेल कोंडाईबारी येथे 6 वाजेच्या सुमारास हा मोठा अपघात झालेला आहे. यावेळेस 45 नागरिक जखमी झालेले आहेत. तेथील कोंडाईबारीच्या नागरिकांनी प्रथम प्रायव्हेट गाडी करून, वाहन करून धुळे रुग्णालयात नागरिकांना प्रवास जखमी जे झालेले आहेत त्यांना देखील खाजगी रुग्णालयात, सरकारी रुग्णालयात तात्काळ प्रथम उपचारासाठी नेले आहे. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी रतनलाल सोनवणे, साक्री.